माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि अधीक्षक पूजा पाटील यांनी माझं नाव घेऊन जातीहीन शब्द प्रयोग करून अवहेलना केली आहे, असा आरोप शहर बचाव कृती समितीचे अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांनी केलाय. तर दोन्ही अधिकाऱ्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा असा अर्ज येथील पोलिसात दिला आहे. त्यामुळे मुख्याधिकारी चौहान आणि पाटील यांच्यातील अडचणीत वाढ झाली असून पोलीस अधिकारी कोणता निर्णय घेतात याकडे कृती समितीसह शहरवासियांचं लक्ष लागून राहिलंय.
परिषदेमध्ये जे ऑडिओ क्लिप बाहेर पडलेले आहे, त्या ऑडिओ क्लिपमध्ये माझ्या नावाचा स्पष्ट उल्लेख आहे आणि हा उल्लेख मला जातीहीन आणि जातीवाचक बोललेले आहेत. या संदर्भात मी कुरुंदवाड पोलीस स्टेशनला, पोलीस ठाण्याला तक्रारी जातीवाचक अॅट्रॉसिटी ॲक्टखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी मी अर्जही दाखल केलेला आहे. आणि या मुख्याधिकारी आशिष चव्हाण व अधीक्षक पूजा पाटील यांनी अर्वाच्य भाषेमध्ये जातीहीन आणि माझी भावना दुखवण्याच्या आणि मला टाकल्याच्या ह्याच्यात बोलल्यामुळे मी मागासवर्गीय अनुसूचित जातीचा असल्यामुळे माझ्यावर अशा पद्धतीने बोलल्यामुळे मी त्यांच्यावर तक्रार अर्ज दिलेला आहे. येत्या 4 दिवसात पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक फडणवीस साहेब यांनी तक्रार दाखल करून घ्यावी अन्यथा मला SPच्या दारात उपोषणाला बसावं लागेल.
CRPC कलम 197 अंतर्गत कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने नोकरीवर असताना जर एखाद्या घटनेचा गावकऱ्यांच्या विरुद्ध, त्या शहरवासियांच्या विरुद्ध जर गुन्हेगारी कट केलेला असेल किंवा त्यांच्या बदनामीचा कट केलेला असेल तर त्याच्यावर गुन्हा करण्याचं त्या 197 कलमामध्ये प्रावधान आहे. कोणत्याही प्रकारचा गुन्हा यांच्यावर अद्यापही दाखल झालेला नाही. याबाबत शहरातील नागरिकांच्या मध्ये रोष आहे. शासनाने या दोघांचीही तात्काळ विभागीय चौकशी करावी, त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, त्यांच्या काळात वाटलेल्या टेंडरची चौकशी करावी, त्या सगळ्या कमिशनचीही चौकशी करावी व हा आर्थिक घोटाळा या ठिकाणी उघडकीस आणावा. सर्वपक्षीय कृती समितीनं लवकरात लवकर त्यांचं निलंबन जर झालं नाही तर बेमुदत उपोषण असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील ह्या लढ्या देण्यासाठी ते आम्ही निश्चित रूपाने करू.
Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.